तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता बोकडांचं वजन करणं चालू आहे आपल्या. आणि तो लहान जो बोकड होता तर त्याचं वजन भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता साडे एकोणीस ते वीस किलो. तर वीस किलोच्या जवळपास याचं वजन भरलेलं आहे हा लहान बोकड. अजून बाकीचे जे दोन बोकड आहेत मोठे त्यांचं वजन बघू आता आपण किती किलो भरतंय ते. आणि हा मोठा बोकड आहे तुम्ही बघू शकता, त्या लहान बोकडाचं वीस भरले, मग इथं शंभर टक्के चाळीस किलो तर आहे, पण काटाचं लिमिट पंचवीसच असल्यामुळं वजन होत नाही. थोडं वरी उचलून सावकाश खाली सोड. हां आता सोड खाली. हां तर बघा पंचवीसच्या तर पुढं पंचवीस तर नॉर्मलच आहे, कारण त्याच बोकडाचं वजन करण्यासाठी आलेलो होतो. आणि गेल्या वेळेस ह्याचं पस्तीस किलो भरलेलं होतं, म्हणजे एक महिन्याच्या आधी. म्हणजे आता सध्यालाच वजन चाळीस किलो प्लस शंभर टक्के आहे म्हणजे आहे. तर ठीक आहे, पुढच्या त्या पांढऱ्या कानाच्या बोकडाचं बघू आता किती होते वजन. आणि आता हे बघा आपल्या फार्मवरील आपलं म्हणजे एक आकर्षण की एकदम तेल तेल जबरदस्त क्वालिटीचा जो बोकड आहे त्याचं वजन पण म्हणजे मागच्या वेळेस तीस किलो झालेलं होतं, पण काटा पंचवीसचाच आहे. अजून आता ते पुढे गेलेलं आहे, म्हणजे याचं वजन आहे चाळीसच्या जवळपास, चाळीस किलो तर धरू शकतो. थोडं वरी उचलून हे कर, हा सर. तर एकदम म्हणजे आपण लहान बोकडाचं वजन हे बघा, जर ह्या बोकडाचं जर वजन हे जे लहान आहे ह्या बोकडाचं वजन जर वीस किलो जर भरत असेल, एकोणीस वीस किलो, आणि त्याचं आता ते ह्याच्यापेक्षा तर दुप्पट शंभर टक्के आहे ते मोठं बोकड, हा पण दुप्पट आहे. मग तुम्ही ह्याच्यावरूनच अंदाज लावा की चाळीस किलोपर्यंतचा जो बोकड आहे. नो Rebel star farm स्वागत आहे. तर बघा कुठं गेलं ती बोकड. आता ह्या बोकडाची ह्या बोकडाचं आपल्याला वजन करायचं होतं, कारण आता आमच्या गावची यात्रा असते आणि एका म्हणजे माणसाचं असं म्हणणं होतं, म्हणजे आपल्या या बोकड पाहिजे होतं त्यांना, पण त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला म्हणजे तेरा किलो चौदा किलो परत मटण पडायला पाहिजे. तर बघा ह्याचं वजन करण्यासाठी खास ह्या बोकडाचं वजन करण्यासाठी आपण काटा आणलेला होता, कारण पंचवीस किलो लिमिटचाच काटा होता तो, तर त्याच्यामुळे ह्याचं भरलेलं एकोणीस एकोणीस साडे एकोणीस किलो, तर जेणेकरून ह्याचं मटण तेवढं पडतंय. पण बघितलं करायचं असेल तर ह्याचं किलो, पण आता ह्याचं वजन कमीत कमी चाळीस किलो आहे आणि त्याचं पण चाळीस किलो आहे. म्हणजे बघा त्या दोन्हीचे वजन चाळीस चाळीस किलो आहेत. हा बोकड आहे सात महिन्याचा, तो बोकड आहे साडेपाच महिन्याचा, साडेपाच महिन्याचा सहा महिन्याच्या जवळजवळचा आहे. तर बघा असं संगोपन आपल्या फार्ममध्ये करत असतो आपण. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं येते, आता तुम्हीच बघा जर चाळीस किलोच्या बोकडाचं तुम्ही जर तीस किलो जरी मटण जरी पकडलं, तीस किलो आता साडेसातशे आठशे रुपये किलो मटण आहे, तुम्ही बघा तीस किलोचे किती होत्यात काय होते. आणि त्याच्यानुसार विचार करा की आता मी पंधरा हजार विक्री का करू नये, आणि घेतात पण आमच्या इकडं. आता हे जो बोकडा आहे तुम्ही बघा, तुम्हाला लक्षात येईल काय जबरदस्त दिसते व्यवस्थित, का जबरदस्त क्वालिटी आहे. अजिबात याला थोडं थोडं सुद्धा पोट नाही, एकदम स्टड प्रॉपर मान उंच एकदम चोपडा तरळ, खुराकावर व्यवस्थित लक्ष दिलेलं, पूर्ण गाभण काळापासून, आता शेळी गाभण होती त्याच्यामुळं डायरेक्ट खुराक चालू केलेला होता याला. म्हणजे जमल्यापासून ग्राईप वॉटर पासून, कॅल्शियम पासून, मल्टीव्हिटॅमिन खुराक, वेळच्या वेळी डिवर्मिंग, ह्या सर्व गोष्टींना आणि अजिबात रोगराई मी होऊ देत नाही. नुसतं जरी डोळ्यातून जरी पाणी आलं तरी फक्त एका दिवसामध्ये ते कव्हर होण्यासाठी जे आपल्याकडे आपण मेडिसिन ठेवत असतो फार्मवरती. सांगायचा हाच उद्देश आहे. हे बघा, ह्या जनावरांचं तुम्हाला एक सांगतो मी, फक्त राहण्यासाठी जर व्यवस्थित कोरडी जागा चांगली जरी असली तर शंभर टक्के हे जनावर तग धरून राहतात. आणि कसं आहे, विशेष शेवटी संगोपनाचा आहे, तो जनावर हातावर घेऊन जर जेव्हा आपण सांभाळतो तेव्हा शंभर टक्के शेळीपालन परवडतंय. सांगायचा हाच उद्देश आहे. तर आता हे करायचं म्हणून या दोन्हीचं केलं होतं, कारण गेल्या वेळेस चांगलं वजन भरलं होतं. आता हे शंभर टक्के चाळीस चाळीस किलोची बोकडं आहेत, याची गॅरंटी मला आहेच पहिलंच. फक्त आता ह्याचं ह्या बोकडाचं वजन भरायला एकोणीस किलो तुम्ही बघितलेलंच आहे. तर मला व्हिडिओ बनवा असा वाटला, कारण की तुम्हाला पण लक्षात आलं पाहिजे की आपल्या बोकडाचं वजन किती भरते फार्मवरती आणि आपलं संगोपन कसं केलं जातं, किती वैरणी आहेत. आणि आपल्या Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.